बालमित्रांनो, आजच्या या भागात आपण विज्ञान क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्या एका महिलेची माहिती जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. आपण अथर्व शीर्षात म्हणतो बघा, आपण गणपतीला उद्देशून म्हणतो, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोसी, तू ज्ञानमय पण आहेस आणि तू विज्ञानमय पण आहेस, बरोबर आहे. तसंच आपण देवीच्या बाबतीतही म्हणू शकतो की तू ज्ञानमयी आहेस आणि विज्ञानमयी आहेस. तर आता ही विज्ञानमयी देवी ही आपल्याला मनुष्य रूपात कुठे पाहायला मिळते? तर ती डॉक्टर कमला सोहनी ह्यांच्या रूपात आपल्याला पाहायला मिळते. तर आता आपण त्यांची माहिती पाहू. डॉक्टर कमला सोहनी या भारतातील पहिल्या महिला वैज्ञानिक होत. त्या कमला सोहनी या मूळच्या भागवत, त्यांचं माहेरचं आडनाव भागवत, विदुषी दुर्गा भागवत यांची ही सख्खी बहीण. कमलाबाईंचा जन्म एकोणीसशे अकरा सालचा. कमलाबाईंचे वडील नारायणराव भागवत आणि त्यांचे काका माधवराव भागवत हे दोघेही बँगलोर येथील टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचे रसायनशास्त्राचे विद्यार्थी. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स ही बँगलोरमध्ये आहे. केमिस्ट्रीचे ते स्टुडंट होते. तुमच्यासाठी माहितीसाठी सांगतो, रसायनशास्त्र वगैरे करायला कळणार नाही, केमिस्ट्री म्हटलं तर पटकन कळेल. तर कमलाबाईंनी हा विज्ञानाचा वारसा जोपासला आणि वयाच्या बावीसाव्या वर्षी त्या मुंबई विद्यापीठातून, मुंबई युनिव्हर्सिटीतून केमिस्ट्रीमध्ये बी एस सी झाल्या. फिजिक्समध्ये सुद्धा त्यांनी बी एस सी मिळवलेलं आहे. इतकं म्हणजे ग्रॅज्युएशन त्यांनी ज्या काळी मुलां मुली शिकत नव्हत्या त्या काळी पहिले गोष्ट म्हणजे त्यांनी सायन्स स्ट्रीम घेऊन, सायन्स फील्ड घेऊन त्या एवढ्या शिकल्या, ह्यातातच त्यांचं आपल्याला कर्तृत्व दिसतं. पण खरी गंमत पुढे आहे. त्यावेळी त्या नुसत्या कमला भागवत होत्या. बंगलोरच्या Indian Institute of Science I I S अजूनही आहे बरं का संस्था ती बँगलोर, त्या संस्थेत त्यांनी पुढील शिक्षणासाठी अर्ज केला. पण त्या संस्थेचे संचालक होते, म्हणजे ज्या संस्थेचे जे हेड होते ते होते प्रसिद्ध नोबेल विजेते प्राध्यापक सी व्ही रामन. ते त्यांना रामन इफेक्ट नावाचा एक विज्ञानामध्ये इफेक्ट मानला जातो, त्याचे जनक हे सी व्ही रामन हे त्याचे संचालक म्हणजे हेड होते. कोणाचे हेड होते? बँगलोरच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचे. तर त्यांनी काय केलं, त्या कमला भागवत सोहनी त्यांचा अर्ज फेटाळून लावला. तर कमलाबाई नाराज झाला. त्यांनी विचारलं सी व्ही रामनना की तुम्ही असा माझा अर्ज का रिजेक्ट केलात, फेटाळून लावला म्हणजे रिजेक्ट केलात.
तर त्या म्हणाल ते म्हणाले सी व्ही रामन की आम्ही असं मुलींना काही कधी कुठे ॲडमिशन देत नाही, मुलगी आहेस म्हणून तुला ॲडमिशन मिळणार नाही, कारण संशोधनासाठी रिसर्चसाठी इथे आम्ही मुलींना अपॉइंट करत नाही, मुलींना ॲडमिशन देत नाही. असं म्हटल्यावर कमलाबाईंना फार वाईट वाटलं आणि कमलाबाईंना रागही आला. त्या म्हणाल्या, असं कसं, मी जर कॅपेबल आहे तर मी नक्कीच शिकू शकेन ना पुढे, तर मला तुम्ही ॲडमिशन द्या, मी एकदम डिस्टिंक्शन मिळवून दाखवीन तुम्हाला, असं आव्हान कमलाबाईंनी रामन यांना दिलं. मग शेवटी अत्यंत जाचक अटी निर्बंध म्हणजे रूल्स अँड रेग्युलेशन्स ठेवून त्यांनी कमलाबाईंना कसाबसा एकदाचा I I एसमध्ये प्रवेश दिला. प्रवेश दिल्या दिल्या कमलाबाईंनी त्यांचं काम सुरू केलं. दूध, डाळी, शेंगा ह्यांपासून मिळणाऱ्या प्रथिनांवर त्यांनी त्यांचं संशोधन केलेलं आहे. बटाट्यावर संशोधन केलं आणि बटाट्यातील सायटोक्रोम सी ह्या जैविक उत्प्रेरकाचा म्हणजे एन्झाईम त्याचा शोध त्यांनी लावला. त्या शोधासाठी, या सगळ्यासाठी त्यांना डॉक्टरेट पदवी पी एच डी प्राप्त केलेल्या या पहिल्या महिला वैज्ञानिक भारतामधल्या, पुन्हा पुन्हा सांगतोय मुलांना, पी एच डी डॉक्टरेट प्राप्त झालेल्या पहिल्या महिला वैज्ञानिक म्हणजे डॉक्टर कमला सोहनी. तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसात कधी ताडगोळे पाहिलेत का? छान छान असे छोटे छोटे ताडगोळे असतात. त्या ताडगोळ्यामधला रस आपण पितो आणि ताडगोळा खाऊन टाकतो. या ताडगोळ्यापासून नीरा नावाचं एक पेय तयार केलं केलं जातं, सॉफ्ट ड्रिंक नीरा. रस्त्याच्या बाजूला आपल्या नीरा विक्री केंद्र पुण्यामध्ये सर्वात जास्ती आहेत. भारत सरकारनेच सुरू केलेले आहेत ते नीरा विक्री केंद्र. नीरा म्हणजे ताडगोळ्याचा रस थोडक्यात, अगदी सोप्या भाषेत. त्या नीरेमध्ये अजीवनसत्व, क जीवनसत्व आणि लोह म्हणजे आयर्न असतं. तर त्या नीरेचं सेवन प्रकृतीला अतिशय उपयुक्त असतं. त्यावेळी आपले प्रेसिडेंट होते, राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्यांनी हे सं कमलाबाईंचं संशोधन हेरलं आणि त्या कमलाबाईंना त्यांनी प्रोत्साहन दिलं कुपोषित मुलांच्या पोषणासाठी आणि आदिवासी समाजातील गर्भवती स्त्रियांसाठी अल्पमूल्य पोषण आहार, न्यूट्रिशन व्हॅल्यू त्याची खूप छान आहे त्या नीरेची, म्हणून नीरा या पेयाचा वापर केला. जर नीरा प्यायली तर आपली हेल्थ चांगली होते, स्ट्रॉंग होते. हे सिद्ध झाल्यावर कमलाबाईंच्या संशोधनाची दखल सरकारी पातळीवर घेतली गेली आणि कमलाबाई यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. आपल्यासारख्या सामान्य कुटुंबातील ह्या व्यक्ती, त्यांनी एवढं संशोधन केलं, पहिली पी एच डी प्राप्त केली आणि त्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे.
आपण इतर आजूबाजूला जाताना आपल्याला ते नीरा विक्री केंद्र दिसतात बघा, पण त्या नीरा विक्री केंद्री नीरा विक्री केंद्र जे आहे त्याचे जनक कोण, त्या म्हणजे ह्या कोण, डॉक्टर कमलाबाई सोहनी. आपल्याला यांच्याविषयी काही माहिती नसेल, परंतु या एवढ्या स्त्रिया आपल्या समाजामध्ये शिकून मोठ्या होऊन त्यांनी एवढं कर्तृत्व गाजवलं, तर ह्या नवरात्राच्या निमित्ताने त्यांचं स्मरण आपलं करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. मुलांनो, तुम्ही अशा अनेक स्त्रिया तुमच्या आजूबाजूला पाहत असाल, त्या सर्वांचा सन्मान करायला शिका. आपल्या आईचा सन्मान करायला शिका, आपल्या बहिणीचा, आजीचा, मावशीचा, आत्याचा, काकूचा, सगळ्यांचा सन्मान करायला शिका. स्त्रियांचा सन्मान करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि हीच भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. ती शिकवण तुमच्या मनावर बिंबवावी आणि तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती व्हावी म्हणून हे मी व्हिडिओ तयार करतोय. तर आजच्या भागात मी इथेच थांबतो. धन्यवाद.